करणाऱ्याचा हेतूही लक्षात घेतला नाही.
लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. ही प्रख्यात ओवी आपल्याला आळंदीचे महत्त्व सांगून जाते. आळंदी हे इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं पुणे जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे. परंतु या गावाचं महात्म्य एवढं मोठं आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी येत असतात. विशेषतः कार्तिक एकादशीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक लाखोंच्या संख्येने येथे ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला येत असतात. कारण की याच दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली होती. म्हणूनच तेव्हापासून आळंदी या ठिकाणी कार्तिक एकादशीच्या निमित्त मोठी यात्रा भरली जाते आणि लाखोंच्या संख्येने वारकरी भाविक या ठिकाणी येत असतात. मग यामध्ये लहान थोर वयोवृद्ध अशा सर्व प्रकारची लोक या ठिकाणी येत असतात आणि त्यांना ही ऊर्जा मिळते ती फक्त माऊलींच्या जयघोषातच. महाराष्ट्राच्या गावागावातून पालख्या दिंड्या आळंदीच्या दिशेने येत असतात. काही तर पाच पाच सात सात दिवस चालत देखील आळंदीच्या दिशेने प्रवास करत असतात. यामध्ये भजने, कीर्तने, प्रवचने करत करत हे वारकरी लोक आळंदीच्या दिशेने आपल्या माऊलींच्या भेटीसाठी येत असतात. आम्ही देखील माऊलींच्या भेटीच्या ओढीने कार्तिक एकादशी निमित्त आळंदी यात्रेला येऊन पोचलो. तर या ब्लॉगमध्ये आपण आळंदी या ठिकाणी कार्तिकी एकादशी निमित्त भरली जाणारी यात्रा कशा प्रकारे असते ते बघणार आहोत.
माझा साधकांचे माय बाप, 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 साधकांचे माय बाप.
तर आता आपण इंद्रायणी नदीच्या काठावर आहोत आणि जेवढी गंगा नदी जेवढी पवित्र मानली जाते तेवढीच वारकऱ्यांसाठी ही इंद्रायणी नदी पवित्र आहे. म्हणजे जेव्हा वारकरी आळंदीला येतात तेव्हा या इंद्रायणीमध्ये नक्की स्नान करून जातात. आणि तुम्ही बघू शकता मागे वारकऱ्यांचा जनसागर लोटलेला आहे आणि या ठिकाणी आता कार्तिकीय एकादशी निमित्त आळंदी एक आळंदीची यात्रा असते आणि मागेच आपल्याला ज्ञानेश्वर समाधी समाधी मंदिर आहे, तिकडे देखील आपण दर्शनाला जाणार आहोत. आणि आपण आता प्रदक्षिणा करत आलो आहोत आणि आता जो मंदिर आहे गर्दी असल्या कारणाने आपल्याला मंदिरात आतमध्ये जाता येणार नाहीये. कधीतरी ऑफ डेला येऊन आपण मी तुम्हाला मंदिर दाखवेल, परंतु आता आपण मंदिराची प्रदक्षिणा करणार आहोत. तर जाऊया आणि पूर्ण मंदिराला जे समाधी मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं त्या मंदिराला आपण प्रदक्षिणा करणार आहोत. इकडे मागे तुम्ही बघू शकता इकडे इंद्रायणी नदी आहे आणि जेवढं गंगा नदीला जेवढं पवित्र स्थान आहे तेवढंच वारकऱ्यांसाठी हे इंद्रायणी नदी पवित्र आहे. म्हणून जेव्हा वारकरी जेव्हा आळंदीला येतात तेव्हा या इंद्रायणी नदीमध्ये नक्की स्नान करून जातात.
गर्दी असल्याकारणाने आणि वेळेअभावी आपल्याला मंदिराचं प्रत्यक्ष दर्शन घेणं शक्य होत नाही, म्हणून भाविक नगर प्रदक्षिणा करतात किंवा जे समाधी मंदिर आहे त्याला प्रदक्षिणा करून दर्शन घेतात.
त्या भक्ती करणाऱ्याचा हेतूही लक्षात घेतला नाही, उद्देशही लक्षात घेतला नाही. ऐका नवलयाचे ठेव तसा.
आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराशिवाय अनेक महत्त्वाची स्थळे आहेत. यामध्ये ज्ञानेश्वरी मंदिर देखील बघण्यासारखं आहे. याचं काम थोड्याच दिवसात पूर्ण होईल. यामध्ये जी संत ज्ञानेश्वरांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी लिहिली आहे त्याच्या ओव्या, त्याचे श्लोक आपल्याला भिंतींवर दिसून येतील. याशिवाय श्री गोपालकृष्ण मंदिर, सिद्धबेट आणि त्याच्या आसपासची पवित्र स्थाने बघण्यासारखी आहेत. इंद्रायणी नदीच्या काठावर असलेलं भक्त पुंडलिकाचं मंदिर देखील आपण दर्शन घेऊ शकता. तसेच जागृत हजेरी मारुती मंदिर देखील या ठिकाणी आहे. आळंदीच्या प्रत्येक कानाकोपऱ्याचं वेगळं असं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक असं महत्त्व आहे. अजान वृक्ष आणि त्याच्या आसपासचा पवित्र परिसर, याशिवाय संत ज्ञानेश्वरांनी जेव्हा चांगदेवांच्या भेटीसाठी भिंत चालवली होती ते ठिकाण देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत आणि त्यांच्या पादुका आपल्याला पाहायला मिळतात. तर आता आपण आहोत आळंदी येथील जे संत ज्ञानेश्वर महाराजांनी जे चांगदेव जे योगी होते त्यांच्या भेटीसाठी जी भिंत चालवली होती आपण त्याच ठिकाणी आहोत. तुम्ही मागे बघू शकता इथे योगी चा चांगदेव महाराज आहेत आणि या ठिकाणी जी संत ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली होती ते हा ते ठिकाण आहे आणि आपण त्या ठिकाणी आहोत आता. सातशे अठ्ठावीस वर्षांपूर्वी जेव्हा संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली तेव्हापासून प्रत्येक वारकरी किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक भाविक हा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आळंदी या ठिकाणी जात असतो. म्हणून या ठिकाणी कार्तिक एकादशी निमित्त मोठी यात्रा भरली जाते. मग यामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या मूर्त्या, सांस्कृतिक, आध्यात्मिक पुस्तके, याशिवाय विविध प्रकारची आभूषणे, लहान मुलांची खेळणी आणि अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाजार भरला जातो. आणि या निमित्ताने खूप साऱ्या लोकांना रोजगाराची एक संधीसुद्धा उपलब्ध होत असते.
काय तुळशीची माल म्हणजे तुळशीचीच आहे, कशावरून सांगणार? हा, अच्छा, डाग असतात काय?
याच्यावरून तुळस ओळखल्या जाते.
अच्छा, हां. तुम्ही देखील आळंदी या ठिकाणी जाऊन ज्ञानेश्वरांच्या पवित्र समाधीचं दर्शन घ्या आणि येथील जो पवित्रमय वातावरण आहे त्याच्या सहवासात काही वेळ घालवा. आणि आपण आळंदी या ठिकाणी जर जातो तर गावागावावरून ज्या जाणाऱ्या दिंड्या आहेत किंवा गावागावातून जाणारे जे भाविक आहेत त्यांच्या धर्मशाळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि या धर्मशाळांमध्ये आपण स्टेसुद्धा करू शकतो. महाराष्ट्रातील अनेक गावे, जिल्हे, तालुके, पंचक्रोशी यांच्या धर्मशाळा या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी भाविकांची राहण्याची सोय देखील होते.
संख्या आहे म्हणजे त्रेपन्न लोकांपैकी तेवीस लोकांनी दिलं असं नाही.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.